हरिओम श्री स्वामी समर्थ. तर आज मी आपल्या सर्वांना नामजपाबद्दल सांगणार आहे. तुम्ही म्हणाल यात नवीन ते काय, आम्ही तर नेहमीच करतो. आपण सर्वजण नेहमीच करतो, पण मनापासून अगदी कसा करावा हे महत्त्वाचे आहे. नामजप केव्हाही, पण शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी, दुपारीही केला तर चालतो, पण शक्यतो एकाग्रता असावी व जेवण झाल्यावर लगेच करू नये, कारण मग एकाग्रता साधता येत नाही. नामजप करताना बसायचेच असल्यास शक्यतो तोंड हे पूर्व किंवा उत्तर दिशेला असलेले चांगले. नामजप करताना प्रत्येक मण्याबरोबर ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ हेच शब्द दिसले पाहिजे. इतर संसारिक व्यवहार कोणतेही दिसायला नको की माझी भाजी राहिली, मला बाहेर जायचं आहे, माझं हे काम राहिलं आहे, ते राहिलं आहे, सर्व सोडून त्याच्या चरणी लीन व्हावे. खरंच नामजपाचा खूप खूप फायदा आहे. आणि करायला वेळ तरी किती लागतो, अगदी थोडा वेळ. त्यामुळे नामजप हा एकाग्रतेने व इतर व्यवहारिक गोष्टी दूर ठेवून केल्यास फार फायदा होतो. तब्येत चांगली होते, मन प्रसन्न होते आणि कोणतेही काम करायला आपली एकाग्रता साधते. तसेच पुढील कामेही आपले यशस्वी होतात. त्या भगवंताच्या चरणी लीन झाल्यावर आणखी काय हवे? एक महिना याप्रमाणे जप करून बघा, नक्की परिणाम तुम्हाला दिसतील. ओम श्री स्वामी समर्थ.